गाड्या फुल फास्ट आहेत. इकडं तरी आनंद घ्यायला भेटला नसता. आपली उल्हास नदी कशी बारकी आहे. ह्यो बघा कसा पेस आहे. दोन नद्या एक एक घेतल्या आणि जाला टाकायला सुरुवात केली. परत दुसरा राऊंड आहे. बघू दुसऱ्या राऊंडला काय हालचाल होतं. तेव्हा फॅकाचं काम चालू आहे. मंडळी आले आता आपल्या दोन्ही पुलांच्या मधीन. ह्यो आहे गांधारीचा ब्रिज, ह्यो आहे राईतला ब्रिज नवीन रोडचा. कुठं मासा आले का मंडळी? यो एक एवढासा मासा आले, मोठा येतो, तुम्हाला बारीक दिसत असेल. आई बाबा धावाल तर मंडळी काही दिसतं का नाही काय माहीत. फुल सुसाट आहे. यापा यापा लाटा बा. नमस्कार मंडळी, कशा आहात? तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आलोय मी इथं आटाली कोळीवाडा नदीवर. त्यांच्या मित्र होतं माझं, बोलतात आपल्याला वरीवर जायचं आहे ना. ब्लॉग मी let चालू केला, बोललो आज बोललो ब्लॉग बनवून बघू कसा होतो. बऱ्याच दिवसातल्या फिशिंगचा ब्लॉग होणार आहे आपला. इकडे चालू आहे नारळी पौर्णिमेची शूटिंग आटाली कोळीवाडा. आम्ही टाकले होडीमधून जाल, बघू काढायला घेतले. आता काय होतं बघू आपण. एकच टाकले, आताच निघतच लगेच काढायला घेतले. काही सक्सेस नाही झाला काम, म्हणून आम्ही लगेच त्याला काढायला घेतले. लगेच पुढच्या परत टाकीत घ्या. पहिला राऊंड फेल गेलेला आहे आमचा, एक मासा पण भेटला नाही, म्हणजे लगेच काढला आम्ही, ते बरोबर नव्हता. हा या ते तिकडं दिसतं का त्या बा, इकडं शूट चालू आहे, नारळी पौर्णिमा शूटिंग. खूप लोक आलेत, रील स्टार वगैरे. आता आम्ही परत इकडं यो गांधारी, दिस is Gandhari नाम है इधर अभी पानी में फुल फास्ट, फुल फास्ट काम है. दिस is my दोस्त उदय और अवधूत. फुल सुसाट होडी निघाले आता.
म्हणून बोललो फिरून बसता तिकडे डायरेक्ट.
कसं काम आहे मंडळी, फुल सुसाट काम आहे, सुसाट वरी. आता आम्ही आलो इकडे बा गांधारीच्या इकडं, गांधारीचा ब्रिज समोर, गांधारीचा ब्रिज.
काळू आणि उल्हासचा संगम मध्ये आलेलो आहो.
दिसला आंबाले आहो. गाड्या फुल फास्ट आहेत.
लोकल आहे.
हा.
लोकल.
आता मंडळी आपण जाल टाकीत घ्या, परत भेटतील मासं इकडे नदीनले. मोठ मोठ्यांलं मासं आहे ना, मोठ्यांलं झालं ना आमचं. लागला तर मोठाच मासा, नाही तर मग काही नाही. बघू, बघत राहा तुम्ही, नक्की मासा भेटेल आपल्याला.
बरोबर दत्त मंदिर आहे आमचं.
इकडे एवढ्या लांब आलो काय आता?
हा, होय मंदिर.
मंदिर.
यो गंधारीचा ब्रिज पण आला मोठा.
आपला आवाज आहे ना.
सुसाट काम आहे. मोबाईल भरला तर वाटच लागेल. मंडळी, कसा काम आहे. खूप दिवसातले असा सुकून असा सुकून कुठं पण नाही बघायला भेटत. इकडं थांब, ओला ऍक्सिडेंट.
सरळ सरळ.
कोण आहे मंडळी? हो इथं ह्यो टेप नाही एवढी करला आणले मधी नव्हतो त्या बाजूला. आता इथले आम्ही घ्याव आमचं झालं टाकीत. मंडळी आले आता आपल्या दोन्ही पुलांच्या मधीन. ह्यो हे गांधारीचा ब्रिज, ह्यो हे राईतला ब्रिज नवीन रोडचा.
झालं होतं. बस.
आता घेतले आणि झाला टाकायला सुरुवात केली. परत दुसरा राऊंड आहे, बघू दुसऱ्या राऊंडला काय हालचाल होतं.
हे
तेव्हा फॅकाचं काम चालू आहे.
असे चेतन फेकाच झाले.
उद्या यार तुला पॅक, तुम्ही पॅकता, तुम्ही काहीतरी बोला ना, तुम्हाला समजेल तुम्ही कसं टाकता.
लोक
मला काय बरं माहिती आहे.
इज्जत नाही राहिली बाबा आपल्याला आता.
दिस इज कोली नाकवा. काही बोललं नाही त्याला सगळं माहिती आहे कसं झालड बिलड टाकायचं, त्यांनी सांगायला पाहिजे.
आता परफेक्ट बघा.
आम्ही जाला टाकत आहोत आता सरकरांच्या स्टोरी.
हा तर तर जोरान बोल ना, पब्लिकला आवाज कसा झाला. ही राईंची तारण, यो ये पूल.
आम्ही आलो 12व्याच्या नदी, 12व्याच्या
ठीक आहे, म्हणजे याला काय बोलता ना आता, याला काय बोलता?
संगम मध्ये आहोत.
महात्मा फुले शाळेच्या इथं आले आम्ही.
<laughs>
हे खरंच महात्मा फुले.
याला उद्या काय बोलता रे?
संगम.
कालू आणि उल्हासचा संगम.
कालो आणि उल्हास नदीचा संगम.
नदीचा संगम.
या दोन नद्या हे बा, ही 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 कंची नदी, हा ही कालू नदी, ही आमची उल्हास नदी.
तुमची नाही, आमची.
आमची आमची नाही इकडं हे आपला गांधारीचा ब्रिज.
हे जाऊ का उमेश भंडारीच्या इथं कारण ॲम्ब्युलन्सवर.
दिस इज इधर पब्लिक आले फोटोशूटला. नारळी पौर्णिमा निमित्त खूप शूट चालू आहेत, रील स्टार वगैरे खूप येतात इकडे. ना अशा प्रकारे आपला काम चालू आहे, टाकाटाकी.
आता जाताना बरी झाली.
ही आता आपण हे केलं ना, शिरली नाही पाहिजे उद्या.
तेव्हा कुठं आल्या हो?
आला.
पुरा इकडं गांधारीच्या इकडं करायला आल्या हो. या मित्रांच्या मुला दोन्ही नद्यांच्या मधीत. 15-20 मिनिटानंतर परत दुसरा राऊंड उचलायला घेतले. बघू आता काही येतं का.
हम्म?
हो बघा अशा प्रकारे तो उचलायला घेतले परत.
अख्खा झाला फिरतो उद्या.
झाला का आमचा करला आला वाटे नाही झाल्या, पण काही मासा लागला असेल.
बापरे. तुझ्याकडे टाईट कर उद्या बरोबर.
हे म्हणा तर गपुर म्हणजे किसबीस नाही काही घालीत.
तुझ्या माझ्याकडे डायरेक्ट म्हणजे तुझ्या चालू.
बघा कसा उचलायला घेतले.
बघू आता आपण काही येतं का.
चेतन अंग धावून नाही आला.
अशा प्रकारे आपली कोशिश चालू आहे. देखते आगे क्या होने वाला है.
तेव्हा अख्खा जाल फिरलं होतं.
जाला आपला का वरती आले असं आमच्या मित्रांचा म्हणणं आहे. इकडं तरी आनंद घ्यायला भेटला नसता. आपली उल्हास नदी कशी बारकी आहे. ह्यो बघा कसा पेस आहे. दोन नद्या, ही एक ही एक उल्हास नदी, एक आलू नदी. इथे गांधारीचा ब्रिज नाही की इकडे घेतले आपला जाला उचलाला. चल एकन मासा मोठा ये ना धारपार देखन. मंडळी, आपला जाला मोठा आहे, आपण बारकं मासं पकडायला नाही आलो. हे मोठ्या जाल्याचा कसा नशिबाचा खेळ असतं, लागला तर आपला, नाही तर मग निघाचा घरा. अशा प्रकारे आपली वाल एंड झालेली आहे.
काय फेल काम.
उदय, तिसरा राऊंड करायचा आहे का?
मग
मग चलो, अभी तिसरा राऊंड की सुरुवात.
जायचं की तिकडे वरती नाही.
कुठं? आमच्या नदीवर झाला ना, आमच्या नदीवर झाला ना.
काय एकदा होरी उतरल्या होता.
चला, एक तिसरा राऊंड करू. तिसऱ्या राऊंडला 100% आपल्याला मासा गुतणार. तर आपण वन पाण्यात टाकू आता. तर नाही काही अपडेट आला आपल्याला त्यांनी, तर आपण पण घरी निघू. आपण काय एन्जॉय साठी आलो, एन्जॉय, मजा मजेसाठी आले.
तुला इकडे सोडता तुमच्या इकडं घराकडे.
नाही, माझी गाडी तुमच्या इकडे.
गाडी असून दे ना.
चालेल ना तरी.
लागेल ना
बघू आता आपण परत जाऊन तिसरा राऊंड. मंडळी, आता तिसरा राऊंड टाकायला सुरुवात केली. आता या ब्रिजच्या इथं आलो. ह्यो ब्रिज माहीतच असेल तुम्हाला. कोणाला कोणाला माहीत आहे, कमेंट करून सांगा हा ब्रिज. आता तिसरा राऊंड टाकायला सुरुवात केली. हळूहळू सोराला घेतले. मग तिसरा राऊंड आपण कालो होईपर्यंत ठेवू. मंडळी, व्ह्यू बघू शकता कसा आहे. मासं जाम राऊंड त्याने इकडं, पण आमच्या काही भुशाला लागत नाही. ही किती मोठी जाल सोडली बघा ही. आखी टाकू आता लास्ट राऊंड.
सांगू द्यायचं इथे.
बायको कशी?
मौसम बघतं काय बाहेर निघून.
मौसम है मस्ताना.
हा पुरं काय.
बायको पण
हा का ब्लॉग बघेल घे ना वहिनी, तेव्हा समजेल. ब्रिजवाल्या लोक आम्हाला बघता नाही बा. आम्हाला गाव बघली नाही, पहिल्यांदा आल्या का बघायला इथे.
बघू का?
मी तर पहिल्यांदा आले नाही गावा पण येतान.
होय.
ही बघा का किती लांब वाल सोरले.
तुझी पण जातो ना बाबा.
तर बस गाडीमध्ये
पलटी मार ना अशी हॅलो.
किती मेहनत घेत बंदा काम काय. मंडळी आता तिसरा राऊंड उचलायला घेतले.
चेतन किती वाजता आले?
काय काय ते
दवी रे.
हा ते काय पण फेकत थांब ना, माहिताचे फुला घाला इकडे फेकतो तू.
माहिताची तुला.
अत्र्या बत्र्या
ठीक आहे.
मी बाबा काम उद्या.
तिसरा राऊंड उचलायला घेतले आता.
ही माणसाच्या आत्रे.
अरे वरी बा कशी चालली ते जवळ झाला. मी मारू का? बघा आता मंडळी अशा प्रकारे उचलायला घेतले सुसाट. बघू आता काय होतं. तेव्हा तवरी लांब आहे.
आज नुसती रशी असते ना उद्या कचकन काही वाटत नाही.
म्हणजे काय जर येते काय रे वराला.
हा.
हेच ना वरी पण झाला आपली तिकडं. तो आवाज पा, नवीन रोडवर गाडी आली तर.
पण तुझी गाडी पण आणत जा ना.
नाही पण तो आवाज बघ ना किती येते त्या गाडीचा.
नाही काही लागलं.
काहीच मौसम के हिसाब से कुछ नहीं लगा. बारिश पाऊस पडता बा आता. नानाच आनंद घेतो इकडे करला कसा उगरा बसले बा. हो कोण किती नदी पावली ना किती नाही, पण काहीच नाही आले ना कपर कारल्यांना बसले. हमरा बंद हो, कॉपीराईट लागेल. चल मोठी वाव एक. चल बेरोक मासा दिवार बिवार गु देखन खाव त्याला पण आज.
काहीच नाही काका.
उदय पॉइंट आहे, मासं गुतलं नाही आपल्याला, पॉइंट आहे.
जायला लागले ती.
काय कुत्रे काय गोंगाट घातले इकडे आपण <laughs> या कमी व्याम्बाल दंग.
पालखी घेऊन.
काका नंबर आहे बघ.
मी आलाय कोणी.
अरे ते आपले डुकराच्या मागे लागले तुम्ही कुकडी आता. आपली डुकरा अकरावाला तुम्ही.
हा नानाच काय करायला, काहीच गुतला नाही.
हे इकडे नसून दे, नंतर लागले तुम्हाला सांगता येते. त्याबादची वाईल घ्या तिकडली, या साईडचे घ्या.
आता नानाच घरी जाता होता, कटाल्लो कटाल्लो, आता घरी जातो.
अरे त्याबादची एक घ्या ना.
नानाच मस्त नदीच्या कडेला बसले, तुम्ही बघू शकता दोघा.
अरे माझा रोजचाच आहे रे काम ह्यो.
काका तुम्ही काय बोलाल, व्हिडिओ घेऊ का?
नंगा बुंगा नको घेऊ.
नाही नाही, तावर लांब आहे, तावराने दिसणार. <laughs> आपली वाल आता कंप्लीट झालेली आहे.
हे अरे या पोरा इकडे या थंडा बिंडा कुठं करो. हे दारू पिता का?
नाही ना काका, शाहू नाही.
काका पॉइंट आहे, आम्हाला मासं गुतलं नाही आज. तिघांना पण श्रावण आहे म्हणून गुतलं नाही.
तुम्हाला इकडे बघ, खाली एक वाईल ना जरा थांबा इथं अर्धा तास, नंतर ती वाईल घ्या. मासे नाही लागलं तर हे बघ त्याबादची
मंडळी आम्ही आता चाललो घरी.
तुम्ही या
गुंडलून झाला बाजार आपला सगळा. या काय हो? नाही मासा नाही, मासा नाही, तो वेगळाच मासा होता, नको दोन्ही दाखवू शकत. चला आता जातो घरी. हे घरी जाता का टाकायचं आहे अजून?
अरे मी सांगता तर त्याबादची एक वाईल घ्या तुम्ही या साईडच्या
मंडळी त्या काकांचं म्हणणं आहे तुम्ही एकदा बोलतो इकडे टाका, बोलतो या पुलाखाली 100% बोलतो मासं गुततील.
रानपाची आहे, रानपाची आहे ना तिकडं.
हे तुम्ही हात कुठली पोरा
आटाली.
आता कोणती रे तर एकनाथ तर इकडे आणतं वरी काही आणत नाही.
नाही, जरा श्रावण आहे ना तो पण.
नाही त्याला एकनाथ
मंडळी व्ह्यू तुम्ही बघू शकता, संध्याकाळचा मौसम.
हो.
मंडळी जाऊ दे, आम्ही काही माशांसाठी आलो नव्हतो, एन्जॉयसाठी आलो होतो.
टाकायची काही एक.
मस्तपैकी एन्जॉय झालेली आमची.
मासा हे करतो बाबा पहिले.
काय बोलतो
तिकडे आला लागतो ना, ते तिकडेच टाक ना. आपल्या इथे.
आनंद आम्हाला तिघांना पण श्रावण आहे मंडळी, तिघ जण आहो.
तशीच नाही. हम्म?
पण आम्ही असंच मजाक मस्ती होडी बिडी होती, मस्त आलो आम्ही फिरायला इकडं, फिरण्याचा आनंद घेतला.
झाला फिरताना.
काकांनी बघा कसा आनंद घ्यायला इथले गाण्यांचा. आवाज येतो का नाही माहित नाही मला.
पदरात पडलंय तुला पाणी.
यावर इकडं सन्नाटा झाली ना, काका अंगत बोलतं पाणी टेमटेम गेलं बोलतं.
मंडळी यांनी आईला मला माहित पण नाही. परत टाकला तुम्ही. चौथा राऊंड टाकले आता मध्ये मध्ये येऊन.
आम्हाला काही कौल नाही लागला, तीन वाली टाकल्या.
तीन वालीमध्ये आम्हाला काहीच गुतला नाही, तर चौथी वाल टाकले. बघू आता. मंडळी, आनंद आनंद असा सुकून कुठेच भेटत नाही. मंडळी, चौथा राऊंड उचलायला घेतले. 7:30 वाजून गेले आणि चौथा राऊंड चालू आहे आता.
ठेव ना, ठेव ना, मासा भेटलेला आहे एक प्रकारे.
काढू का?
नको, ठेव ना, साईडला ठेव ना, तो लगेच कुठे काढतो? ते लागतोय तो.
कुठं मासा आले का मंडळी?
मग
यो एक एवढासा मासा आले, मोठा येतो, तुम्हाला बारीक दिसत असेल. मागरा गुतले एक.
अशा श्रावण सुटणार आहे आपलं उद्या.
नाही नाही, श्रावण धरल्या म्हणती काय म्हणून आपल्याला मासं नाही लागत. एक त्याला पहिली बोनी.
आता मासा बरोबर लागला असता उद्या.
संध्याकाळ झाले.
हम्म?
होतं ते दिवशी.
लागली ना सुटली. घे उचल आता, वाटत टाकूया.
आता नाही, आता घरी जाऊ, टाइम झाला बघा.
ठीक आहे. यायला बोनी झाली म्हणजे आता जिंकलो आपण.
बोनी ही बोनी कुठं पण होतं, त्याला कुठं पण लागतं ते. यापा यापा काहीतरी आहे इथं तो बा.
आगीच बिगीच लाग.
<laughs> काही पण बोलते ना.
याला शी, लाजायला माहिती काय बरोबर मावरा. थांब थांब.
ला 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 ली ला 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 ला. काही नाही वाटत मंडळी, नशीबच नाही. मोठा जाल टाकले ना म्हणून हे नशिबाचं काम असतं. उद्या तुमच्या नदीत मासच नाही वाटतं मोठाले. आमच्या नदीवर जायला लागेल.
मासा.
आमच्या नदीत
तुमच्या नदीतलं मासं ह्या पुरा घालता ना, ते आमच्या इकडे पालायला असतील.
तो वरती चढतो ना मावरा. आता कमी चढत असेल का वरती मावरा?
मंडळी, अशा प्रकारे
तो मासा कसा टाकतो?
ही वाल सुद्धा एंड झालेली आहे. इथे ब्रिज बघू शकता कशा गाड्या चालतात तिकडं. जाम टाइम झाले.
जायचा.
हे काय करायचं आता, जायचं घरी?
येतात.
अजून एक.
मग.
जाम टाइम होईल. कालो बघ आवरा आले.
पाणी भरायला बा आता. सगळं मासं लागलं असतं.
चला जाऊ चला.
ओपा बागरा.
नका आता येतो नका.
आलो आलो अगा वरी पास आहे फुलं आपली. आलो हो का पोचता आता तुझ्या इथं. काही आणले का उभी?
बोलताना मचुबा पाण्यावर
मंडळी हो येऊसा मासा कसा काय येऊन झालेला गुतला होता काय माहित.
त्याचं नशीब खराब आहे भाऊ.
आहे येऊसा नाही म्हणजे मोठाच द्या तो बारीक दिसत असेल
नाही रे बाहेर काय.
ना बाबा. वाजले ना किती आता? 8 वाजले असतील का? आम्ही बघतो. मंडळी व्ह्यू बघू शकता, नाईटचा व्ह्यू. नाईट म्हणजे संध्याकाळ 8 वाजायला आल्यान. आता चाललो आम्ही.
कोणी चांगला असतो बसले बाबा.
हो बघा
बस का.
आम्ही चाललो घरी. अजून आम्हाला 1 तास लागल. बा वरी हापसाला घेतले पक्या लांब आले आम्ही.
जंगलात आलोय आम्ही, घनदाट जंगलात.
आता आम्हाला डायरेक्ट उद्या आपल्याला आता उद्या आपण कुठल्या आपण वडी स्टार्ट केली ती
आहे देवीचा पाडा.
हॉटेल गावांशा.
आटाली गावांच्या वरी स्टार्ट केली ती. आता तवऱ्या लांब झाला, 1 तास लागेल. हापशीत हापशीत निसता.
आता का तरीतून.
चला आता हापसाचं काम करतो आम्ही. भेटू जरा काय मग पुरं बघू काही प्लॅन ब्लॅन झाला तर परत टाकायचं तिकडं पुरं. आई बाबा धावाल तर मंडळी काही दिसतं का नाही काय माहीत. फुल सुसाट आहे.
त्यांनी एक साईड घेतली, मी एक साईड घेतली.
यापा यापा लाटा बा कशा आहेत लाटा. फुल जोर सुसाट काम चालू आहे. फुल कालोख भरले नुसते हापसा हापशी वरी ना मंडळी फुल सुसाट आहे. पण ती समजतं का नाही काय माहिती, स्लो दिसतं. पण मी धार बघा तसा काही इंजिन लावले. मंडळी बघू शकता एक जिवंत ठेवला होता आम्ही. जिथं आहे पाणी कमी म्हणून तसा दिसतो तो. आता त्याला आम्ही त्याचा आम्ही जीवन वाचवतो, त्याला सोडून देतो. टाक रे पाण्यात, कॉपीराईट लागेल ना गाणी बंकर.
हॅलो
सोड ना त्याला असा. हा बघ मंडळी याला सोडून देतो.
भाऊ, बोल ना. भाऊ अजून इकडेच आहे.
गेला.
पाठवू का कोणला?
मी जाऊ का
किती वाजता भरायची आहे गाडी?
मंडळी? कौशा भरी आपसता मी. ह्यो ह्यो तर साप दमला असेल दोघा. कौशा आपसत हा चान्स घालवली का वरी बा कौरी फास आहे.
गाडी गेली हो. 1800ची बदली गेली. सर दारू बी होता आता नाही.
कालो का मध्ये स्लो दिसत ती. अवधूत नाकवा.
और तेज, और तेज, और तेज. पाच साठ गाड्या.
गाड्या सुटल्या.
थांब थांब, इकडं माझ्या मारशील फाटका. डोल्या येतं का होतं? आपस ना तू कसला डोल्या बिल्यावर.
पलटी बिलटी बोला तिथं.
नाही नाही, पलटी कशी वर? आई थांब, असती कालोख भरले मारण्याचा, पलटी बिलटी नका करू. मंडळी, मी मस्त शांतपैकी बसून घेतले. बोललो आता किती गाणी टाइम लागेल? आई सांगला होता एक तास लागेल ना, खरोखर त्यावर टाइम झालेच कौशा ते हापसतान. मंडळी, आपण लोकेशन पोहोचलो होता. वरी बिरी पार्किंग करायला घेतले. काय पाहिजे?
काय झालं? नाही नाही, चार पाच चार वाली लागल्या.
मंडळी, होडी इथं पार्किंग केली. आता जात आहोत आम्ही पण घरा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. कसा वाटला कमेंट करून सांगा. हे थकले ना आमचे मित्र साहेब. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच आपल्याला याचा ब्लॉग बघायला भेटतील इकडे. आता कधी पण येता येईल. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.